तर मित्रांनो, हे बघा, एवढी साफसफाई झालेली आहे. तशी काय मोठी साफसफाई झाली नाही आजच्या दिवसात, पण एवढी साफसफाई आणि हे बघा, हे एवढी आता साफसफाई झाली आहे. इकडे बघायला गेलात ना, पूर्ण खालीपर्यंत खालीपर्यंत इकडे आमचं परडा आहे. इकडे खाली बघा, तर तिथपासून चालू होतं ते झाडापासून ते वरतीपर्यंत. तर रस्ता जातो हायवे, तिकडे दिसत दिसत असेल तुम्हाला हायवे, हायवेला हा रस्ता जातोय तो. तर आणि इथून असं चालू झालं तर तिथपर्यंत मोठं असं परडा असल्यामुळे ना साफसफाई करूक जरा एक दोन दिवसाचा काम नाही असा, तर थोड्या थोड्या दिवसांनी मी साफसफाई करत असते. तर पूर्ण इकडे साफसफाई झाली आहे. आता माडांका अळी वगैरे करूची असत, तर हळूहळू काम करतले, सगळं सांभाळून करूचा लागता. आणि आता बघू गेलात ना, हे बघा एवढं साफसफाई झाली आहे पूर्ण, खा वरतीपर्यंत साफसफाई झाली आहे. एक आमचा आंब्याचा झाड असा पायरीचा पायरी, आणि त्या एक माणकूर म्हणून असा, आणि फणस होतं ह्यो असा फणस असा. तिकडे एक आंबो असा, आंबोडी आंबोडी आंबोडी. इकडे साफसफाई पत्रावर जाळून टाकतं. हे थोडं गोळा केलं इकडे. आणि हे बघा इकडे बघितलं ना, हे सगळं साफसफाई अजून जरा थोडी थोडी करूची असत, थोडी अननस असत, त्या अनुषंगाने हे साफसफाई करतोय. पाठी बघा इकडे ना हे हायवेग्रस्त जाणार असा. आणि इकडे इकडे साफसफाई केली आहे बघा, घराच्या बाजूसून अशी साफसफाई पूर्ण झालेली असा. काल केलं. ही जरा माती उचलून तिकडे बाहेर टाकायची असा. पूर्ण हे स्पेस असा ना, पूर्ण स्पेस गावता आपल्याक. आणि या घराचा हल्लीच काम करून घेतला, चॅनल लावले, थोडी रेती आधी खळ्यात घालतले, मग खळा असा करायचा असा. खूप अशी कामं असतात. हे बघ बघितलं तर हे सगळं साफसफाई झाली. इकडे इकडे आमचा आक आकाचा घर होता, आका म्हणू आम्ही ते का, आजी आमची. तर आई आजीची माका वाटता बहीण, तिचा घर होता बारक्याचा छोटासा. तिकडे मोठासा आंब्याचं झाड होता आणि इकडे कोपऱ्यात ती काज होती, काजूचं झाड होता. आणि हे असे परड्यात झाडाला भरपूर जागा असा आणि थोड्या थोड्या वेळाने थोडा थोडा काम करतलं, सगळा सांभाळून करूचा लागतं. आणि ह्या बघितलं तर इकडे साफसफाई चालू असा. हे माड असं ते बघा, तर आता थोड्या दिवसांनी साफसफाई पूर्ण होतली. तिकडचे विटा वगैरे सगळा काढूचा असा. हायवेक जाणारे गाडी असते तिकडनं, मोठे मोठे गाडी जातात, बघा डंपर आणि जातात. हे बघा, हे इकडे हे इकडे पत्र गोळा करून ठेवलंय, एका पण आग मारूच्या. तिकडे पण थोडासा साफसफाई करूची असा. मोठा आंबुल्याचं झाड असा आणि फणस पण लागलेत बघा. आता फणस सुरुवात झाली फणस लागाक. बघा पूर्ण साफसफाई खालीपर्यंत. इकडे बघू गेलात तर इकडे साफसफाई झालेली असा. अननसाची झाडा पावसात लावलेलं, इकडे पूर्ण साफसफाई झालेली असा. आणि इकडे अगदी ही वाट दिसता ना तुमका, ही वाट अगदी जवळच असा. या वाटेंवरती चढून गेलो का बाजारपेठ असा, अगदी दोन तीन मिनिटावर पाच मिनिटावर अशी असा. ह्या एक थोडासा इकडे साफसफाई करूची असा. एखादी आग मारू टाकते म्हणजे जळून जाऊन दे. पतार पतारो भरपूर पडता, कारण इकडे जे ह्या असत ना झाडं असत ना, तर आठवड्यान दोन आठवड्यान माका कचरो मारूचो लागतं इकडे, तेव्हा ते साफ दिसता. तर ह्या आता आग मारून टाकते. तर मित्रांनो इकडे ना हा हा इकडचा पोर्शन राहिलाय साफसफाई करायचा. बघा एवढी पानं पडतात ना इकडे, दरवर्षी सगळे साफसफाई चालू असते. परत हवं तसं होतं तसं. पावसाळ्यात तर बघायलाच नको, पावसाळ्यात झाडी वाढते.
आणि भयंकर अशी इकडे साफसफाई दरवर्षी करावी लागते. हे बघा आता केवढं क्लीन दिसतंय बघा. तुम्हाला पावसात ना सगळं जंगल होतं, आता तुम्हाला क्लीन दिसतंय बघा. बघा इथून हा हाय हायवेला जातो रस्ता ह्या साईडला आणि इकडे आमची बाजारपेठ अगदी पाच मिनिटावर हायवे आणि हे आमचं घर इकडे. आणि खाली बघायला गेलं तर इकडे इथून पण खाली सरळ वाट आहे बाजारपेठेत, इथून लोक जातात शॉर्टकट. तर हे बघा पूर्ण साफसफाई, इकडची थोडी साफसफाई राहिली. तर मित्रांनो विहीर आहे बघा इकडे आणि पाणी बघा खाली आला किती, पूर्ण इथपर्यंत पाणी भरतात. तर थोड्या वेळांना अजून मेमन येऊचो असा, पण आमका पुरता पाणी. बाजूकच आमच्या विहीर आहे. हे बघा या पूर्ण परडा साफ केलंय म्हणून तेवढा दिसता. हे बघा काय दरवर्षी साफसफाई करतो म्हणून तेवढा वाटणार नाही का. शेगुला शेगलाच झाड, ही सगळी माती ना तिकडे ढकलू होई. फणस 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 लागलेत. नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आम्ही स्वागत करतोय. आणि आता मी घराकडे आम्ही तुमका आमचा हायवे दाखवतोय. इकडे हायवे म्हणजे हायवेकडे जाणार रस्ता दाखवतोय. तर त्या दिवशी परवाच्या दिवशी ना पाऊस पडलो, भरपूर असं नाही पडत पण पडलो पाऊस. बघा हे रस्ता हा ना बघा तो जाता त्यासाठी हायवे आणि ह्यो बाजारपेठेत आमच्या बाजारपेठेत जाता. बी पाच मिनिटावर आतमध्ये बाजारपेठ आमची. रेल्वे स्टेशनला पण ह्यो रोड जाता. रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशनला अगदी जवळ असा.
पतारो जाळून टाकतंय हे सगळं इकडचो. असं थोडं थोडं जाळल्यानंतर ना खालची पाळामुळा मूळ पाळामुळं असतात ना ती मरण जातात. त्याच्यामुळे ना पुढच्या वर्षी साफसफाई करू तेवढासा सोप्या होता, म्हणून ही आग घालूची असता. आता ह्या बघा इकडे ना काय बघा इकडचं साफ करूचा हा थोडा. आणि इकडे तसा मोठा परडा असल्यामुळे ना खूप दिवस लागतात. हे बघा इथून चालू झालं ना इकडनं खालपासून तो असा तिकडे पाठपटत आहे. जाळून जाऊन दे. काही बघा अळी केलेलं अशी गेल्या वर्षी, परत पावसात होता होता आला. पतारो भरपूर झाडं असल्यामुळे ना पतारो भरपूर पडता. ही बघा ही सगळी झाडं आता, त्याच्यामुळे सावली असा ना झाडामुळेच. पण झाडा तेवढी काय तोडूक बघणू नाही आपण. हे बघा फणस. तर हे बघा मित्रांनो इकडे इकडे एक वाडी असा आणि ह्या झाड वटवृक्ष आणि या आमचा आतेचा घर आहे आपण. तर मित्रांनो आता घराकडेच येते, मग तुला म्हटलं तुमका इकडला आजूबाजूचा परिसर दाखवूया. बघा हे रस्ता ना बघा आता त्यासाठी हायवे येऊ बाजारपेठेत, आमच्या बाजारपेठेत जाता. अगदी पाच मिनिटावर आतमध्ये बाजारपेठ आमची. रेल्वे स्टेशनला पण ह्यो रोड जाता. रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशनला अगदी जवळ असा. इकडे ना इकडे एक घर आहे आमचा आणि ह्यो रस्तो रस्ता वाडा रस्ता वाड्यात जाता ना आमच्या बाजारपेठेत. आणि ह्या इकडे घर असा आणि इकडे अशी घरं असतात आणि इकडे असं वाट असा.
तर मित्रांनो ह्यो पतारो मी गोळा करून ठेवले आणि इकडे आजूबाजूक आणखी थोडी साफसफाई करूची असा. तर पुढच्या व्हिडिओत भेटते तुमका पुढच्या व्हिडिओ. आणि Kokanchisavali यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन कोणी इला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुढचे पुढचे व्हिडिओ मी दाखवत जाईन. सध्या साफसफाईचं काम चालू असा. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटाय.